श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1905 या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ कृष्ण तृतीया, रविवार, दिनांक 13 जुलै 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 8/4/1995, बैठक क्रमांक 183. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज, भाग 35वा. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू भक्तांशी हितगुज करताना पुढे म्हणतात, दिवसाची सुरुवात ही स्नानापासून होत असते. अंग स्वच्छ केल्याशिवाय काहीही कर्म करू नयेत, म्हणूनच आपल्याकडे स्नानाचे फार महत्त्व आहे. आमच्यासारख्या संन्यस्त वैराग्य प्राप्त झालेल्या व्यक्तींनी त्रिकाल स्नान करण्याची पद्धत आहे, तर संसारी माणसांनी किमान 2 वेळा जरूर स्नान करावे अशी पद्धत आहे. त्यातील पहिले सकाळचे स्नान सूर्योदयापूर्वी, तर संध्याकाळचे स्नान सूर्यास्तानंतर करावे. स्नानाच्या वेळी दक्षिण दिशेला तोंड असू नये याची प्रत्येकाने काळजी घ्यावी.
सूर्योदयापूर्वी करण्यात येणाऱ्या स्नानाला प्रातःस्नान म्हणतात.
त्यावेळी स्नान करणाऱ्याने पूर्वेला सूर्याकडे किंवा उत्तर दिशेला तोंड करावे, तर संध्याकाळच्या स्नानाच्या वेळी स्नान करणाऱ्याने पश्चिमेला किंवा उत्तर दिशेला तोंड करावे. संध्याकाळच्या स्नानाला सायन स्नान असे आपल्याकडे म्हणतात. जे दुपारी मध्यान्हाच्या वेळी स्नान करतात त्याला मध्यान्ह स्नान म्हणतात. स्नानामुळे बाह्य शरीर स्वच्छ होत असते, म्हणूनच अंगावरील मळ निघण्याइतपत साबणाचा वापर करावा. आमच्यासारख्याला स्नानासाठी कधीही साबण लागत नाही. आम्ही साबणाच्या ऐवजी चिकणमाती तसेच विटकरीची पावडर वापरत असतो. मला वर्षाला केवळ अर्धी साबणाची वडी जानवे स्वच्छ करण्यासाठी लागते. तुम्ही जर मी सांगितलेल्या पद्धतीने स्नान करणे चालू केले तर निश्चितच तुम्हाला तुमच्यात झालेला फरक जाणवेल. आपल्याकडे प्रातःस्नानानंतर सूर्याची किरणे अंगावर घेण्याची शास्त्रात पद्धत सांगितली आहे. तसे केल्याने मन उल्हासित होते व बुद्धी आपोआप प्रगल्भ होत जाते. त्याचाच अर्थ स्नानामुळे प्रज्ञाजागृतीचा थोडासा आविष्कारच जणू होऊ लागतो.
तसेच आत्मविश्वास वाढतो, निर्णयशक्ती येते, नीट बोलता येते. स्नानासाठी कधीही फार कडक किंवा फारच थंड पाणी घेऊ नये, तर कोमट पाणी घ्यावे. गार पाण्यात गरम पाणी घालावे व ते कोमट करून झाल्यावर त्याने स्नान करावे. स्नानास कधीही वाहते पाणी वापरावे, पण साचलेले पाणी वापरू नये, ते सोसवत नाही. स्नानास सुरुवात करताना डोक्यावर पाणी घेताना पवित्र नद्यांचे स्मरण करावे. मुखाने पवित्र नद्यांचा नामोच्चार करावा. आपल्याकडे शास्त्रात स्मरण फार महत्त्वाचे सांगितले आहे. भगवंतसुद्धा त्यांचे स्मरण केल्यावर कृपा करीतच असतात. स्नानाचे वेळी भगवंताचे नामस्मरण तोंड बंद ठेवून मनातल्या मनात केले तर चालते. त्या तशा स्नानाला निर्गुण स्नान म्हणतात. भगवंताची पूजा अभिषेक करताना भगवंताच्या नामोच्चारास परवानगी आहे, परंतु इतर माणसाने स्वतःच्या डोक्यावर पाणी घेताना भगवंताच्या नावांचा तोंडाने उच्चार करू नये. तसे केले तर त्या भगवंताचे रूप स्नानकर्त्याला प्राप्त झाल्यासारखे होईल, परंतु ते कदापिही शक्य होणार नाही. म्हणूनच शास्त्रात फक्त पवित्र नद्यांची नावे घेण्याची आपल्याकडे पद्धत आहे. उदाहरणार्थ गंगे, यमुने, गोदे, भागीरथी, कृष्णे, सरस्वती इत्यादी. सर्व भक्तांनी प्रातस्नानाला जरूर महत्त्व द्यावेच. जी माणसे बोलताना अडखळतात त्यांनी तर जरूर प्रातस्नान करावेच. स्नानाचे पाणी तापवताना त्यावर झाकण ठेवावे, त्यामुळे पाण्याला शुद्धता येते. तुम्हाला नदीवर जर स्नान करण्याची पाळीच आली तर नदीकडे पाठ करून कधीही स्नान करू नये. नदी ज्या बाजूने वाहते त्या बाजूने स्नान करावे. काही अज्ञानी माणसे स्नानाचे वेळी भगवंताच्या नावाबरोबर अथर्वशीर्ष, रामरक्षा इत्यादी म्हणतात. हे एकदम चूकच आहे. तसेच गायत्री मंत्राचा जपही आंघोळीचे वेळी आणि ओल्या वस्त्रावर पुरुषांनी म्हणू नये. स्त्रियांनी तर गायत्री मंत्र कधीही म्हणू नये. धर्मशास्त्र व आरोग्यशास्त्र एकत्र आल्याने ते एकमेकांना सोडून राहत नाहीत, हे खरेच आहे. आपल्याकडे आता जुनी माणसे घरात न राहिल्याने पद्धतशीरपणे स्नान करणे बंदच झाले आहे. क्षेत्राच्या ठिकाणीही अशी जाण असलेली माणसे दिसत नाहीत. शास्त्रात एका पौर्णिमेपासून दुसऱ्या पौर्णिमेपर्यंत वेगवेगळी स्नाने तिथीप्रमाणे सांगितलेली आहेत. तसेच माघ स्नान, कार्तिक स्नान इत्यादी स्नानेही सांगितलेली आहेत. काही ठिकाणी रविवार ते शनिवार वारांप्रमाणे खास स्नाने करण्याची पद्धत आहे. ही स्नाने शास्त्रोक्त पद्धतीने केल्यासच त्याचा परिणाम अनुभवास येतो. पूर्वीच्या काळी स्नानासाठी पाणी न मिळाल्यास सूर्यस्नान, भस्मस्नान, पवनस्नान इत्यादी प्रकार चालत. आपल्याकडे स्नानानंतर देवपूजा किंवा इतर साधना करण्यापूर्वी अंगाला भस्म लावण्याची पद्धत आहे. अंगाला भस्म लावल्यानेही शरीराची बाह्यशुद्धी होत असते. सर्वसामान्यांचे मनःशुद्धी होण्यास अनंत काळ लागत असतो, म्हणून भस्माद्वारे निदान बाह्यदेहाची तरी शुद्धी व्हावी हा त्यामागे उद्देश असतो.
श्री गुरुचरित्रात 29व्या अध्यायात श्री वामदेव स्वामी एकदा अरण्यातून जात असताना त्यांना खाण्यासाठी एक नरभक्षक राक्षस आला होता. तेव्हा त्या स्वामींनी त्यांच्या देहाला लावलेल्या भस्माचा स्पर्श त्या नरभक्षक राक्षसाला झाला, त्याबरोबर तो शापमुक्त झाला. म्हणून भस्माचेही फार मोठे महत्त्व आहे. आपल्याही आश्रमात जे भस्म तुम्ही भक्तांसाठी ठेवलेले असते ते येथे आश्रमात नित्य होणाऱ्या यज्ञयागातील असते. त्याचेही खूप पावित्र्य असल्याने तुम्हा सर्वांना निश्चितच त्याचाही नित्य अनुभव येतच असतो. येथे दर्शनाला येणाऱ्या माणसांमध्ये अनेक प्रकारची माणसे असतात. काही त्यातील माणसं तर स्वतःला भरपूर सुशिक्षित व ज्ञानी समजूनच येथे येत असतात. त्यांना कोणत्याही विषयावर कोणाशी काय बोलायचे याचे ज्ञानच नसते. अशाच एका मध्यंतरी आलेल्या व्यक्तीने माझ्या घरी श्री गुरुचरित्रातील घटनांबाबत संशय व्यक्त केला. खरे पाहता ज्या श्री गुरूंचे मला दर्शन झाले आहे व ज्यांनी मला त्यांचे शिष्यत्व दिले आहे अशा श्री गुरूंच्या चारित्र्याबद्दल त्या व्यक्तीने माझ्यापाशी असा संशय व्यक्त करणे योग्यच नव्हते. मी येथे तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी बसलेलो आहे. तेव्हा मला त्या व्यक्तीला अतिशय परखड शब्दात समज द्यावीच लागली. श्री गुरुचरित्र हा एक वेदासमान पवित्र ग्रंथ आहे. त्याचे फक्त वाचन भक्ताने करावे व त्यानंतर प्रत्येक भक्ताला त्याच्या श्रद्धेप्रमाणे अनुभव हा येतच असतो. तुम्हाला त्या ग्रंथाचा अभ्यास करायला कोणीही सांगितलेलं नाही. तुम्ही असा प्रकार पुन्हा केला तर शासनास पात्र ठराल, एवढे स्पष्ट सांगितल्यावर ती व्यक्ती ताळ्यावर आली. असेच एकदा घडले होते. त्यावेळी दर्शनाला आलेल्या भक्ताने मला विचारले, 10व्या अध्यायात श्री गुरूंनी त्यांच्या ब्राह्मण व्यापारी भक्ताचा चोरांनी वध केल्यावर त्या चोरांची श्री गुरूंनी हत्या केली, हे योग्य आहे का? मी ताबडतोब त्या प्रश्नकर्त्या व्यक्तीवर खूप रागावलो. खरे पाहता श्री गुरूंच्या त्या व्यापारी भक्ताची चोरांनी हत्या करण्याची गरजच नव्हती. चोरांनी त्याची हत्या तर केलीच, शिवाय त्याचे धन आदी वस्तूही पळवण्याचा प्रयत्नात ते होते. म्हणूनच श्री गुरूंनी त्यांच्या त्या व्यापारी भक्ताला लुबाडणाऱ्या व ठार मारणाऱ्या चोरांना तिथे जाऊन शासनच केले आणि आपल्या भक्ताला पुन्हा जिवंत केले. यात त्यांचे काय चुकले? आपल्या भक्ताचे संरक्षण करण्याचे काम ईश्वरी शक्तीचे जे असते तेच त्यांनी केले. धर्माचरण करणाऱ्याला छळणाऱ्या व लुटणाऱ्या व्यक्तींना शासन तेच करू शकत होते, ते त्यांनी केले. यात त्यांचे काय चुकले? श्री गुरूंनी त्या चोरांची हत्या करून त्या व्यापाराचे धन व आदी सामान पळवून नेले असते तर तुमच्या बोलण्याला अर्थ होता. पण तुम्ही इतर गोष्टींचा विचारच करताना दिसत नाही. चोरांची फक्त हत्या केली एवढेच तुम्ही पाहिलेत, हे काही योग्य नाही. श्री गुरुदेव दत्त.
गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.